मम्मी अजून अजून गुलाबजाम.
अरे भास्कर, जेवायचंय आता.
अजून खायचं का?
आता जेवाय घ्यायचंय भास्कर.
नाही खायचं.
या पटपट पटपट.
खायचं.
अर्धाच तास लाईव्ह घेणार आहे मी आज युट्यूबवरती. पाचचं लाईव्ह होत नाही, त्याच्यामुळे सकाळचं घेते आणि परत संध्याकाळी साडेनऊ वाजता पण घेणार आहे.
कुठे गुलाबजाम?
तर बोला पटपट, कोण कोण येते बघूया मला. आता दहा वाजता लाईव्ह, साडेनऊ वाजता.
नाव गुलाबजाम.
आणि इकडं ताईला राहू दे की,
नाही. मग ताई शाळेत आल्यावर देते.
मग तुला बस की आता.
ताईला शाळेत आल्यावर देते. ताईला शाळेत आल्यावर देते.
गुलाबजाम घेऊन आलोय शाळेत जाऊन, गावात जाऊन येडं. बघ मला एक घास चारून जा पिल्या. बघ की मला एक घास. वैशाली पाटील हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये ताई तुमचं. झाला का स्वयंपाक? आवरलं का काम? कुठून आहेत तुम्ही ताई? आवाज येतोय का? भारत वाघ हाय, गुड मॉर्निंग, नमस्ते. प्लीज लाईक करा सर्वांनी, डबल टच करून लाईक करायचे. शेतकरी कन्या लाईव्ह आहे, गावाकडील जीवन. चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे जे कोणी नवीन आहे त्यांनी, जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज. भीमरा गर्जना, भीम गर्जना मॅडम काय बोलता? हॅलो, नमस्कार. भीम गर्जना, लाईक करा प्लीज सर्वांनी. Vinod Jain hi, good morning. Double touch करून लाईक करायचे सर्वांनी प्लीज. भीम आर्मी, जय भीम जय संविधान. हाय, गुड मॉर्निंग, नमस्ते भीम आर्मी. निशा ऑफिशियल नमस्ते दीदी, नमस्ते. बहुत बहुत स्वागत आपका निशा जी. विनोद जैन हाय, क्या बना रहे हैं? खाना बना रहे हैं. जय भीम जय संविधान. मैडम ने मैं नेम चापंडी. ओके, जय भीम जय संविधान.
उघडं ठेवलंय.
हम कहाँ खाना बना रहे हैं प्लीज. किरण खंडरे खाना बना रहे हैं.
हाय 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 की ह्याच्यात पाणी.
जय भीम जय संविधान. ब्यूटीफुल कम चार्लेस डेविड, बहुत बहुत स्वागत आपका हमारे लाइव पर. प्लीज लाइक कीजिएगा डबल टच करके.
Mummy,
Shailendra Radhe Radhe hi.
अगं mummy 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 ठेवू का ग?
Godfrey Fernandes hi. Prashant जय भीम नमो बुद्धाय हाय.
मम्मी
बहुत बहुत स्वागत सबका.
बाबा.
मस्त प्रशांत जी, मस्त आहे दादा मी. तुम्ही कसे आहात? हम सातारा फलटण से है.
मम्मा,
सातारा फलटण मध्ये राहतो.
माझं घेऊन कुठे तोडलं का?
सातारा फलटण मध्ये राहतो. प्लीज डबल टच करून लाईक करा सर्वांनी. चार्ली डेव्हिड सुसाईड करो.
हे तोडलं का? ह्याला लावलं का?
मूर्ख कुठला.
मग कुठे कुठे मोठी कुठे मोठी कुठे मोठी लावलं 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 लावलं
बोला पटपट, कुठून कुठून आहे, कुठून कुठून बघतायत. प्लीज लाईक करायचे सर्वांनी. ओके, तुमचं पण गाव सातारा.
लावलं लावलं लावलं
सातारा फलटण वरून आहे आम्ही.
लावलं
ओके, पुसेगाव. बर बर बर. आपले व्हिडिओ पाहिले का तुम्ही? सबस्क्राईब केलं का चॅनलला सर्वांनी? व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. नवीन कुमार हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करा सर्वांनी. पटापट लाईक झाले पाहिजेत. बानुमूर्ती हाय, गुड मॉर्निंग, नमस्ते. अमोल बागल दीदी चहा पिला का? नाही अजून चहा नाही, म्हणजे पिली चहा तसा, पण थोडासा एकदम. माझ्या दाढ थोडासा प्रॉब्लेम आहे दाढाला, त्याच्यामुळे मी घेत नाही एवढा. संतोष जाधव हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. प्लीज सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे.
मोहन कुमार मुसाफिर पवार, गुड मॉर्निंग भाभी. Good morning. Ravi Jagtap, किती मुले? दोन मुले आहेत मला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. प्लीज सर्वांनी लाईक करायचे.
दोन मुले नाही शाळेत गेली.
मोहन कुमार मुझफ्फर नाही, पहिल्यांदा चालू.
मला करते की मला दिसना, खाली की मला दिसना, मला दिसना
मावशी कशी आहे तुम्ही? मस्त.
मला दिसना.
हे थांब. सचिन दौंडकर हाय.
मला दिसना खाली, मला दिसना.
सर्वांचं खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. प्लीज डबल टच करून लाईक करायचं. आय आप्पा आला तो, तुला बोलावते ते आप्पा. तायडी काय घेऊन आली बघ बरं, तायडी आपली. रवी कोपल नाही, आमचं सांगली गाव नाही, आमचं सातारा, सातारा फलटण गाव आहे आमचं. कुछ नाही. Hello official Indian gaming, hello. Like करा प्लीज सर्वांनी डबल टच करून.
खाली की मग दिसना.
तुम्हाला किती मुली आहेत? तुमचे मिस्टर काय करतात मॅडम? तुम्ही काय काम करतात मॅडम?
मला दिसना खाली.
आम्ही सातारा फलटणवरून आहोत मिस्टर. आम्ही शेती करतो सगळं सर्वजण. आणि हे माझा मुलगा आहे. Thank you Amol Bagal, thank you so much. Krishna बच्चा संभालले.
काय केलं?
Okay, thank you. Live की पड़ी है? हाँ, लाइव की पड़ी है. वो मोबाईल मांग रहा है ना.
का ग?
लव्ह मॅरेज नाही आमचं, अरेंज मॅरेज आहे. हा बरं, तर तुला चॉकलेट दिली त्यांनी. तक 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 चॉकलेट आली तुला, चॉकलेट. हा गो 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 घेतो चॉकलेट आहे. दिसते का तुला? बघ की वाकून. हा बघ की, बघ की चॉकलेट. स्वतःची शेती आहे का मॅडम? किती आहे? हा, स्वतःची शेती आहे, भरपूर आहे. कुठं भेट होईल का? शेतात मका, गवार, बाजरी आहे, खूप काही आहे.
मला खाय आज खायची.
थांब ना, देते फोडून. Hi Syed Pathan, hi, good morning सर्वांना.
बोललं का तुला बाबा? बोललं बोललं की तर
Anil Walwankar hi, good morning, good morning, good morning. Like करायचे प्लीज सर्वांनी. शुभ प्रभात, शुभ सकाळ. गुलाब घाडगे,
आज सकाळी
रवी कोपल, तुमची स्माइल.
त्याला गेलाय तिथे दोघ.
ओके.
आयो, काय बिल्ले.
आज खायचं आज.
अनिल वाळुंजकर नमस्कार. बाबाला खराब लागते,
खायला खायला लागतंय होय.
खराब खराब. नमस्कार अनिलजी, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये.
मम्मा उद्याच्याला ठेव ग.
Thank you,
हे मला खायचंय तवर उद्याच्याला ठेव. उद्याच्याला.
thank you so much. Please double touch करून सर्वांनी लाईक करायचं आहे. शेतकरी कन्या आहे, सातारा फलटणवरून आहे. सबस्क्राईब पण केलं, ओके thank you. सर्वांनी सबस्क्राईब पण करायचंय.
मम्मी पप्पा कुठे गेले ते?
शेतकरी जीवनावर आधारित आपला चॅनल आहे.
कुठं मग?
शेतकरी जीवनावर आधारित आपला चॅनल आहे. प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करायचे. ओके, तुमचं चॅनल आहे का? चॅनल आहे का तुमचा अनिल वाळुंजकर? एकच मिनिट मी बघते.
मम्मी लय छान लागतंय.
बरं, नवीन चॅनल खोललाय का तुम्ही? ओके. मॅरेज किती साल झालं? सात वर्ष झाले, सात वर्ष. ओके, असू द्या, असेल तुम्हाला सपोर्ट राहील आमचा कायम, नक्की सपोर्ट राहील आम्हाला, राहू द्या.
मम्मा हे गोड आहे का?
हम्म
छान लागते का?
हो. गाव सातारा फलटण.
गाव कशाला
तुम्ही कुठून आहेत? तुम्ही कुठून आहेत?
दुकानात. पण कुठं आहे? दुकानात आहे का?
तुम्ही कुठून आहेत?
मधून आहे.
चालू का बंद?
दिकागळे आगळे, good morning. Sanjay Yamgar, Pandharpur. Okay, please like करायचे सर्वांनी. बीड वरून. ओके, तुम्ही बीड वरून आहेत. के के ठाकूर, hi, good morning. Karnataka Raibag. Okay, thank you, इतनी दूर से देख रहे हैं हमें. जालन्यावरून. ओके. आपले इन्स्टा I D पण आहे ऋतुजा टेंबरे, सर्वांनी फॉलो करून घ्यायचे. ऋतुजा टेंबरे इन्स्टा I D. शेतकरी आहोत. ओके, आम्ही पण शेतकरीच आहोत. तुम्हाला आमच्या साध्या लुकवरनं तर कळतच असेल. हम सातारा फलटण से है. आप कहाँ से है? के के ठाकूर.
गुलाबजाम त्याला ठेव.
गुड मॉर्निंग. अकरा अठरा number like done. Thank you so much. Good morning, good morning. किसान है हम. हाँ, किसान है. नरसिंहपुर से है. ओके. पाटील राजेंद्र, आकाश गोसावी, हाय, नमस्कार. सर्वांनी लाईक करायचे प्लीज डबल टच करून. नरसिंहपूर से है, जय भीम. निकागळे आगळे. संदीप पाटील फलटण. ओके. रणजित जाधव हाय. प्रणव ऋतुजा प्रशांत टेंबरे, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
मम्मा, संपलं.
संपलं का? डबल टच करून लाईक करायचे. माझी सासरवाडी सरडे आहे. ओके.
म्हणजे चालणार आहे. काय करू?
व्हिडिओ पाहिले का प्रणवजी तुम्ही आमचे? हेलो मैम साहब, कैसे हो आप? नमस्ते. सब ठीक है, आप कैसे हो? नमस्ते. खूप खूप सर्वांना thank you लाईव्हला आल्याबद्दल.
आ तू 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 उद्याच्याला ठेवायला लावले, उद्याच्याला ठेवायला लावले, उद्याच्याला ठेवायला लावले.
बीड. ओके. येत जावा लाईव्हला. आपलं संध्याकाळी साडेनऊला लाईव्ह असतं आणि पाच वाजता पण असतं, पण आज पाच वाजता नाही होणार आहे, तर मी आताच घेतले लाईव्ह. पाच वाजता नाही होणार आहे लाईव्ह आपलं, त्याच्यामुळे मी आता घेतलेला लाईव्ह. आवाज तर येतोय ना? हमारा सातारा सातारा फलटण गाव है.
मला ते पसंत नाही, ते पसंत नाही मला, ते पसंत नाही.
सातारा फलटण गाव है हमारा.
काय पसंत नाही मला.
काय कसं नाही तुला?
काय पसंत नाही.
थांब की आता जेवाय घेतल्यावर बसल व्यवस्थित. काम भरपूर असते.
बसलं बसलं.
काय काम म्हणजे मला काय समजलं नाही.
झाला बाई तुझा स्वयंपाक?
झालं की आता जेवाय घेते तुला.
हे
पिल्याला माझ्या जेवायला.
मग चॅनेल झाला का?
चैनल वय लाईव्ह हुए.
हो.
हस्बैंड जी हमारे खेत में गए हैं. सातारा से है, मैं पुणे में हूँ. ओके,
मग टाका लावते.
बहुत बहुत स्वागत आप सबका हमारे लाइव को आने के लिए.
हो का?
अरे थांब,
नाही झाला की आता चॅनल.
मी ऑनलाईन जॉब करते.
खुश
थांब, ऑनलाईन जॉब करते मी. सर की बाबू सर द्यायचंय की एवढं झालं, फक्त पंधरा मिनिटं एवढं.
ठीक आहे. मी नाही चालणार बघ की.
आता तुझं चोरच कर
मी नाही चालणार.
बघू. ती खाल्लं वय सगळं त्यातलं.
हो.
बरं झालं.
ह्याच्यात
सर्वांनी लाईक करायचंय प्लीज.
आता काय करणार?
अविना डोरे हाय.
नाही, चॅनल झाला की आता तुझं.
थांब की झालंय, थांब. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचे.
मी आवाज बंद कर.
<laughs> लाईव्ह बंद कर म्हणते मी, आवाज बंद करा म्हणते.
ए, हे तर म्हणतेस.
Okay, thank you. Salary
पण की मला दिसत नाही.
दिन का एक हजार रुपया कमाती हूँ. हा स्वयंपाक झाला अविना डोरे.
हे तर चॉकलेट टाक, चॉकलेट टाक, चॉकलेट.
हम्म गप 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 गप.
हे तर चॉकलेट टाकली.
हा
नाही बसणार.
या जेवायला या.
आपण
पाणी घेऊन आलं का आपण?
Chocolate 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 Appa
अरे आता जितकं खायला घेऊन आलाय ना, अजून चॉकलेट मागायला गेला या.
chocolate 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 Appa chocolate
promotion करना होता है कंपनी का, company का प्रमोशन करना है हमें, promotion करना है कंपनी का. प्रमोशन करते ही करते हमें पचहत्तर परसेंट commission मिलता है.
Appa किती पासून गुलाबजाम दिलं
त्यातच राहू द्या पाणी, हे घासल्या होत आहे. हे चल परत जेवायला.
नाही नाही
ओके चल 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 बाबा चल, इकडे या.
गुलाबजाम कुठं
राहू दे मग संध्याकाळ उद्या खा.
कुठं गुलाबजाम कुठं कुठं कुठं
उद्या खा बाळा. अरे उद्या खा की.
Thank you
नाही उठणार. कुठं चाललंय कुठं चाललंय तुम्ही?
Atul ji, हाय, नमस्कार, बहुत बहुत स्वागत आपका हमारे live पे.
उद्या
अतुल जी हाय.
हो, बर्फ किती आहे बर्फ इथे किती बर्फ झाले? आपण
चला बाय बाय, भेटूया संध्याकाळी साडेनऊच्या लाईव्ह मध्ये.
हे जायचं घोडाय का?
Bye bye, see you.
येडा.